आज सटवाई येऊन माझ्या बाळाचे भविष्य लिहून जाणार आहे असे म्हणतात. म्हणूनच बाळासाठी नवीन कपडे, नवीन खेळणे, नवीन दागिने हे सर्व केले जाते. पाचवीच्या दिवशी पाच खडे, वही, पेन आणि पाटा वरवंटावर बाळाचे काही कपडे घालून पुजले जातात. असे म्हणतात की बाळाच्या जन्माच्या पाचव्या दिवशी त्याचे भविष्य लिहिले जाते. मग बाळाच्या नशिबात जे जे लिहिलं जावं असं वाटतं ते ते वस्तू बाळाच्या पूजेसाठी मांडले जातात, ज्यामध्ये वही, पेन, कला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आपण पूजू शकतो. आणि मग दुसऱ्या दिवशी बाळाच्या अवतीभोवती या सर्व वस्तूतून बाळ कोणत्या वस्तूला हात किंवा पाय मारतंय हे बघितलं जातं. वेगवेगळ्या ठिकाणी ही पूजा वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, पण मोरल हा एकच की बाळाला खूप सारे आशीर्वाद मिळावे. आणि मगच बाळाच्या गळ्यामध्ये सटवाई आणि हातात मनगट्या घातल्या जातात. आणि या मराठी ritualसाठी एक मराठी गाणं देखील फार फेमस आहे.
पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो.
तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो.